विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्या शिष्टाचाराला अखेर यश आले असून अलिबागमध्ये महाविकास आघाडीची एकजूट झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सुरेंद्र म्हात्रे तसंच काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार राजेंद्र ठाकूर यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपला पाठिंबा असल्याचं जाहीर केलं आहे. अलिबाग विधानसभा मतदारसंघात shekapकडून चित्रलेखा पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर मात्र महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सुरेंद्र म्हात्रे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तसंच काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष राजेंद्र ठाकूर यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जयंत पाटील यांनी याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत फोनवर चर्चा केली आहे. यानंतर शिवसेनेने चित्रलेखा पाटील यांना पाठिंबा दिलाय. शिवसेनेचे उमेदवार सुरेंद्र म्हात्रे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. तसंच जयंत पाटील यांनी शनिवारी अलिबाग शहरातील काँग्रेस भवन येथे काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष राजेंद्र ठाकूर यांची भेट घेत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची गळ घातली होती. या प्रयत्नांना यश मिळाले असून राजेंद्र ठाकूर यांनीही उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे.
जो पक्षादेश आहे तो मान्य करून, कारण शेवटी पक्ष जो देतो तो घेतो आणि त्याच्यामुळे त्यांनीच मला दिलं होतं, त्यांनी मला सांगितलं मागे घे, त्याच्यामुळे आज येऊन अर्ज मागे घेतलेला आहे.
गावचे काँग्रेसचे कार्यकर्ते आहात जे आम्ही ओळखू शकलो पाहिजे त्यांना. आम आम आमच्यासाठी काम करतात त्यांना त्यांची ओळख आमची झाली पाहिजे.
मागे घेण्याचं तसं प्रमुख कारण जर असेल तर महाविकास आघाडीचं सरकार यावं या आपल्या महाराष्ट्रात, ही सर्वात प्रमुख भूमिका.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.